आईचं बामलं वरसाव साळून मला पाक याड लावलं. सारखं पहिलं गणपतराव गणपतराव करायचे, आता काय सगळं मला पुन्हा लावून गेली निघून. आईचं बामलं असं दारू प्यायचं काय करायचं, शेत माझं गेलं.
तुम्ही शेताचा विषय काय करताय तुम्ही?
अहो कालू दादा, त्यानं शेत सगळं ऐकलंय साडूबाईच्या नादानं. हा हा
आपण ती साळूबाच्या जीवाची मैत्रीण होती, जीवाला जीव देणार होती.
हा हा हा
हा, गणपाचा गणपा म्हणत होती, घासातला घास देत होती, रानात भेटत होती, एका ठिकाणी बसत होती.
हा हा बर बर.
हा, आणि मानाने मोठी बी होती, प्रेमळ बी होती, मांडीला मांडी चिटकून बसत होती.
हा हा हा
मग गणपाला वाईट वाटणारच की व.
हा हा वाटणार वाटणार वाटणार.
हा, मग आता भेटायला येणार दिवाळीला, जरा धीर धरा.
हा हा नाही बरोबर आहे की.
हा, आई गणपा
गणपा पाक वाया गेला. हा
घ्या जरा करा.
शामराव, अकाल दादा, राम
काय
बोला
राम.
मित्रा, काय चाललंय?
गणपतराव.
काय नाही काय हो,
लय कोंबड्या झुलल्यावर झुलता तुम्ही. आम्ही आता हे शामराव बरोबर आलोया, काय चाललं मित्राचं काय नाही म्हणून गालसावर
हा
काय चालू आहे,
काय चालू आहे?
गालसावर गलास घेऊनच बसलो तुम्ही.
काय चालू आहे आपलं घ्यायचंय.
हा बर बर बर.
हा हम्म, घेता काय?
घेतो की.
घ्या घ्या, दोन अंडे द्या.
बर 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 बर.
हा, आम्ही कधी घेत नसतो पण आग्रह केला म्हणून.
हा घ्या घ्या, आता मी आहे की, घ्या.
हो हो.
साळू चांगली होती बर का.
अहो चालू जेव्हा भावाची मैत्रीण होती,
हा
जीवाला सोड देणार होती होती आदोस्ता.
नाही ना, होती होती
जीवाला रडू नको मित्रा, रडू नको.
सोडून गेली मला.
येणार जीवाला जीव देणार मोठ्या मानाची मैत्रीण ते शामराव.
होती होती.
घासातला घास देत होती, गणपा गणपा म्हणत होती.
हा सारखी गणपा गणपा.
हम्म, कुठ्या दिसला त्या गणपा गणपा रानात जात होती शेरडं राखायला, मांडील मांडी चिटकून बसत होती आंब्याच्या झाडाखाली,
हा हम्म हा
बसत होती.
आंबे पेरू देत होती.
हा
म्हणून गणपाला तिची आठवण येते. दिवसा करमत नाही, रात्री झोप येत नाही, म्हणून गलसावर गलास घेत.
घेतो.
साळूबाईने तसं करायला नव्हतं पाहिजे.
माझ्या संग येऊ येऊ. मी अजून दोन आणणार आहे क्वार्टर.
अहो बिलकुल गलसावर गला घुस.
खुश कालू दादा घ्या, हाय मी.
संपत.
कसं काय?
चालू या चालू या. गणपतराव, शामराव आम्ही आहे.
हा.
दिवाळ आज खरं वचन द्यानं खरं वचन देणार आहे. दिवाळीची जरूर येणार आहे.
बरोबर आहे,
शामराव असताना आम्ही असताना कशीच काळजी करायची नाही.
बरोबर आहे, बरोबर. गणपतरावचं कुणाचं तर कानावर घातलं पाहिजे.
हा, हे सरपंचाला जाऊन भेटूया की आपण.
हा, बर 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 बर. आलो आलो. राम राम सरपंच, तुमच्याकडेच येत होतो आम्ही, तुमच्याकडेच येत होतो.
राम राम शामराव, राम राम काल दादा. हा बोलाय काय कशाबद्दल? बोल शामराव काय
काय राव गणपतराव लय प्यागलाय, काय कानावर आला का गणपतराव?
आले की आले. काल दादा कधी आला पुण्याला? ते काल दादा कधी आला?
मी काय अं, दोन चार दिवस झाला आलो या.
होय होय, बर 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 बर.
हा,
काय सांग ह्याचं ह्याचं काय म्हणत होता तू? काय शेताचं काय?
गणपतरावनं शात इकलंय, गोंधू सावकाराला दिलंय.
हा मला बी आले का ना. बर बर बर, हा हा हा.
हा, मग ती तुमच्या कानावर आलं का नाही बाबा? म्हणलं कालू दादा मी तिकडे येत होतो तुमच्याकडे.
होय होय, बर बर बर. बघू शामराव, बघू बघू काय होय कसं काय केलंय. मी गाठ घेतो त्याची सावकाराची.
बर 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 बर.
हा, म्हणजे सावकाराची गाठ घेतो, काय अडचण नाही, बघू.
चला होऊ दे धांगड धिंगा.
हो द्या.
उद्या धांगड धिंगा.